नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहावा, पण या प्रश्नाच्या उत्तरासाठी आता जागतिक व देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव काय आहे, जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला बघूयात. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 11.5 ते 12 डॉलर प्रति दरम्यान आहे. जाणकारांच्या मते मे महिन्यात जागतिक बाजारात खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता आहे. या सुधारणेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा $12.50 प्रति बुशेलपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याचा कुठेतरी फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला मिळून मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही 4300 ते 4600च्या दरम्यान आहे. मे महिन्यात जागतिक बाजारातून येणाऱ्या सकारात्मक गोष्टीसह देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनची जी असणारी विक्री आहे ती कमी होताना दिसणार आहे आणि या कमी होणाऱ्या विक्रीमुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे आणि यामुळे आपल्याला मे महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून बाजारभाव कमीत कमी 200 रुपयाने वाढून बाजारभाव पातळी 4400 ते 4800च्या दरम्यान स्थिरावण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की 4600च्या वर आपल्याला भाव इथून पुढे कधीही मिळाला तर तिथं 50% सोयाबीनची विक्री करा. उर्वरित 50% सोयाबीन हे 4800च्या भावावर विका, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी कधी येईल याबद्दल आपण 100% सांगू शकत नाहीत. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.